तर नमस्कार भाऊकी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. कसं झालंय, सम्यानं कवा नाही ते आज पार्टी दिली आहे आणि पार्टी खायला आम्हाला जायचं आहे पस्तीस किलोमीटर लांब बापुरा हॉटेलला. पण या रांजाचंच उरकाना गेलं, ह्याच्या गॅरेजमध्ये बसून बसून जाम कटाळा आला बघा मला. तर जर वेळेसची ह्या रांजाची असलीच बोंब आहे, येईल तेव्हा ही कामच करत असते आणि मुदाम उशीर करते.
थोडं लावलं.
मित्रांनो, आम्ही चाललो आता जोडीपाटीला मुर्गाथाळी खायला. मी, समीर, माझे रणजित आणि विजय. तर बघू आता आम्ही नाईट कसं आहे. राजा गॅरेजमध्ये बसून बसून आता कटाळा आला आला ना सगळ्या
मग लय कंटाळा आला.
काय घाला असतं राजा पार्टीच टायमाला कुठलं उरकत नाही.
काय मला कुठलं काम करत नाही, कायम बाजीराव जास्त देतो.
हा हा, आता उशीर झालाय बघा, साडेचारला येऊन बसलेलो आहे.
हा.
आता जायला सात वाजलेत आम्हाला. आता पोचाय किती वाजतात काय माहित. तर तिथला ब्लॉग डायरेक्ट हॉटेलमध्ये सुरू करतो मित्रांनो. फक्त आता व्हिडिओ तुम्ही बघा, थोडासा अंधार असल्यामुळे अंधुक येईल, पण आवाज क्लिअर येतोय का तेवढं सांगा, कमेंट करायला लागते पहिले. हो बघा, अशा उसाच्या टायल्या बेल्या लावल्यात कडला. ह्याला म्हणलं होतं हायवेनं जाऊ, तर नाही मला मला चांगला शॉर्टकट माहीत आहे. तर ह्याचा शॉर्टकट बघा. आता हे काय रोड असताना असं नाही, तर कसं होतं, गेल्या वेळेस पुराचं जे पाणी आलं तो भयानक, त्या पाण्यात वाहून गेले डांबरी सडक आहे ते आमच्या. आणि असल्यात ना आम्ही खड्या खोज घेत ना निघालो आम्ही हॉटेल बापुरावला चिकन थाळी खायला. हां, इतका नाद असतो बेकार.
ऐ, वट्या.
तर मित्रांनो, अजून कमीत कमी दहा किलोमीटर असेल. आम्ही आता आलोय वीस किलोमीटर. हे बघा तलब कशा म्हणते ती. जेवण्यासाठी आम्ही अक्षरशः तीस पस्तीस किलोमीटर आलो. हे म्हणतात मिलिटरी बरं का. मी, समीर, माझा रणजित आहे, रणजितचा अजून एक मित्र आहे विजय आहे, विजयचा अजून एक मित्र आहे नागेश आहे. नाश्त्यासाठी आला. तर अशा तऱ्हेनं आम्ही मित्रांनो आलो हायवेला. अजून इथनं एक किलोमीटर जायचंय आम्हाला. थांब की राजा, गडबड आहे. तर मित्रांनो, एकदा पोचला बघा हॉटेल पशी. पस्तीस किलोमीटर पासून आता जेवायला आलो आम्ही इथं. हे ते हॉटेल समोरच.
चालतंय, बावीस.
आता नुसत्या थाळ्या आल्यात बघा मित्रांनो. भाऊकी जरा कांदा बिंदा बघून घ्या तुम्ही मस्त असा.
कांदा बघून घ्या.
इथं सुक्का आलंय आळणी, इथं तिखट झालंय बा.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर. जेवा.
मस्त आला आता गरम लाल रस्सा, तांबडा रस्सा, आळणी रस्सा आला बघा. बॉईल अंडे आलेत. काय लाईक कमेंट शेअर करा सांगे.
लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा मारेल आमच्या बटन तेवढं दाबा आमच्या मारेल.
येतं येतंय बटन, थांब जरा, आले जवळ आले. चला मित्रांनो, आता पोट भरून जेवण करतो आधी आणि राहिलेला ब्लॉग आता इथून पुढे जाताना टाकतो मित्रांनो.
समीर.
जेवण कसं होतं रे?
मस्त, एक नंबर.
कसं होतं ना का? चला मित्रांनो, जेवण बिवण झालं असं तरी ना आता आम्ही जातो घराकडं. जात जात अजून काय होतं ब्लॉगमध्ये बघू आपण. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
जेवण एक नंबर झाला मित्रांनो. आमचा भाऊला किती झाला आहे?
ह्याला पोरगी बघा बघा.